सह्याद्री न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पुरंदर व पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, आरोग्य, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये.
नमस्कार, सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे. मी दीपक नाना वाबळे, उपसंपादक, बारामती विभाग. कोडीत खंडोबाचा माळ येथे रस्ता बंद, शेतकरी आणि नागरिकांची अत्यंत बिकट अवस्था. कोडीत परिसरातील खंडोबाचा माळ, बडदे व मोकाशी भांडीवाले वस्तीतील शेतकरी आणि नागरिकांना गेल्या काही दिवसांपासून प्रचंड हाल अपेष्टा सहन कराव्या लागत आहेत. जाण्या येण्यासाठी पर्यायी रस्ताच उपलब्ध नसल्याने शेतकरी, विद्यार्थी आणि आजारी रुग्ण यांची परिस्थिती गंभीर बनली आहे. कोडीत गावचे माजी उपसरपंच प्रमोद बडदे यांच्या माध्यमातून तहसीलदार, प्रांत कार्यालय तसेच ग्रामपंचायत कोडीत येथे अनेक वेळा लेखी विनंत्या करण्यात आल्या. तथापि अद्याप प्रशासनाकडून कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही. दरम्यान, अनेक वर्ष वापरात असलेला खाजगी शेतातून जाणारा रस्ता संबंधित मालकांनी पूर्णपणे बंद केला आहे. रस्त्यामध्ये चारी खोदणे, काचा व काटे टाकणे अशा पद्धतीने मार्ग अडवण्यात आल्यामुळे येथील रहिवाशांसमोर मोठे संकट उभे राहिले आहे. रस्त्याअभावी विद्यार्थ्यांचे शिक्षण, शेतकऱ्यांचे शेतीकाम, रुग्णांची वाहतूक अडचणीत सापडले असून नागरिकांच्या रोषातही वाढ झाली आहे. महिलांनी इशारा दिला आहे की लवकरात लवकर रस्ता उपलब्ध करून न दिल्यास तहसील कार्यालय व ग्रामपंचायत समोर उपोषण करण्यात येईल. या दरम्यान उपस्थित माजी उपसरपंच प्रमोद बडदे, संतोषरावजी बडदे, विशाल बडदे, मोहन फडतरे, बाबासाहेब मोकाशी, सचिन बडदे, आविष्कार बडदे, मारुती बडदे, भाग्यश्री बडदे, काजल बडदे, उज्ज्वला बडदे, कांचन बडदे, अंजना बडदे, राणी बडदे, स्वप्नाली बडदे, लता मोकाशी तसेच विद्यार्थी माही बडदे, वैभवी बडदे, भाग्यश्री बडदे, प्रतीक बडदे, गौरव बडदे आणि गावकामगार, तलाठी, सर्कल अधिकारी उपस्थित होते. धन्यवाद.
नमस्कार, सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये स्वागत आहे. आज आपण श्री क्षेत्र कोडीत या ठिकाणी आहोत. गेल्या काही दिवसापासून खंडोबाचा माळ, अर्थात भांडीवाले मोकाशी वस्ती, भांडीवाले बडदे वस्ती या ठिकाणी आहोत.
येथील नागरिकांचा एक वेगळाच प्रश्न मोठ्या ताकदीने उभा राहतो. या ठिकाणी जाण्यासाठी जे या पुढील जी एक वस्ती आहे ती खंडोबाचा माळ म्हणूनच आहे आणि भांडीवाले मोकाशी आणि भांडीवाले बडदे या ठिकाणी जवळजवळ 10 ते 15 कुटुंब राहतात. या लोकांना जाण्यासाठी पाठीमागील काळामध्ये एक अर्ध्या किलोमीटरवर एक छोटासा रस्ता होता. काही दिवसांनी हा रस्ता त्यांनी वहिवाटीला घेतला, परंतु ही खाजगी प्रॉपर्टी असल्यामुळे पुढे ते या नागरिकांचा मोठा प्रश्न निर्माण झाला की यांनी जायचं कुठून, कारण असंख्य जे शेतकरी आहेत, इथले जे शेतकरी आहेत ते म्हणतात की आम्ही जागा देतोय तुम्हाला, जमीन देतोय, परंतु आम्हाला 3 फूट देईल, 2 फूट देईल. परंतु या शेतकऱ्यांचा मूळ मुद्दा प्रशासनाकडे त्यांनी जे तहसीलदार आहेत, प्रांत आहेत, तलाठी सर्कल भाऊसाहेब आहेत यांच्याकडे वारंवार विनंती अर्ज करून सुद्धा याच्याकडे ग्रामपंचायत सुद्धा ढुंकून बघा ना आणि हे प्रशासकीय अधिकारी सुद्धा बघा ना. ह्या लोकांच्या ज्या काही व्यथा आहेत नक्कीच या लोकांनी जायचं कुठं, कारण लहान मुलं आहेत, शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांचा माल कुठून न्यावा. एखादा पेशंट जर आजारी पडला तर त्याला आणसपर्यंत त्या पेशंटची काय परिस्थिती होईल हे सांगायची सोयीच नाही. थोडक्यात या लोकांच्या ज्या नागरिकांच्या आपण समस्या जाणून घेऊया. काय वाटतं तुम्हाला, जी काही घटना घडते तुम्हाला काय वाटतं ते बोला. तुमचं नाव सांगा पहिल्यांदा.
मी कांचन विशाल बडदे देवघरे. आम्ही माझं लग्न झालं तसं आम्ही इथंच राहिलोय, 10 वर्ष झालं आता. आम्ही जातोय ते इथूनच जात होतो पहिल्यांदा. आता ते कालांतराने सगळेच बंद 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 करत चालले. आता आम्हाला जायला कुठलाच मार्ग नाही. आमची जी मुलं जातात शाळेत ती खड्ड्यात उतरून कुठून जिथून वाट भेटेल तिथून जातात. एक दिवस तर असं झालं की पाऊस आला पूर्ण आणि त्या चारीमध्ये पूर्ण पाणी होतं, त्या चारीतून उतरून मुलं पलीकडे गेली. आणि विशेष म्हणजे आता इथं वस्तीवर सगळे म्हातारे लोक आहेत, काय कुणाला काय जर झालं, होऊ नाही पण झालंच तर रोडपर्यंत आणायचं म्हटलं तर प्रॉब्लेमच होतोय ना सगळा. मग आमचं एकच म्हणणं आहे की सगळ्या अधिकाऱ्यांनी या विषयाकडे जातीने लक्ष द्यावं, नाहीतर आम्ही तहसीलदार कचेरीसमोर आंदोलनाला उद्या बसणार म्हणजे बसणार, एवढंच माझं म्हणणं आहे.
रोला बोला.
नमस्कार, मी स्वप्नाली प्रमोद बडदे. मी या ठिकाणी आमचं शेत आहे, त्या ठिकाणचा आमचा जाण्याचा रस्ता बंद केलेला आहे. तर पूर्वी रस्ता जरा खाली अर्धा किलोमीटर पासून खाली होता, परंतु तिथून कालांतराने बंद बंद होत गेला आणि त्यानंतर पुढची पायवाट जी होती ती पण लोकांनी चारी खांदली. परत तिथून तरी आम्ही जात होतो त्या चारीतून. पुढे गेल्यावर त्या लोकांनी काचा फोडल्या, थोड्या काचा होत्या त्या आम्ही बाजूला केल्या, परंतु त्या लोकांनी परत जास्त काचा तिथं फोडल्या आणि काटे वगैरे टाकले आणि आम्हाला सांगितलं इथून जायचं नाही चारी काढून. तर आम्ही आमच्या शेतातील माल किंवा शेतात आऊत काटे कुठून न्यायची हा मोठा प्रश्न उभा राहिलेला आहे. जर आमच्या जाण्यायेण्याच्या रस्त्याचा जर विचार केला नाही तर आम्ही ग्रामपंचायत समोर आंदोलनाला बसू.
आता आपल्यासमोर कोडीत गावचे माजी उपसरपंच बडदे प्रमोद बडदे आहेत. काय तुम्हाला येथील जी आज समस्या आहे, या समस्येच्या संदर्भात आपण काय काय केले आणि सरकारी जे अधिकारी आहेत त्यांना कुठले कुठले निवेदन दिले ते बोला.
नमस्कार, मी माजी उपसरपंच प्रमोद शंकर बडदे आणि विद्यमान ग्रामपंचायत सदस्य. गेले 1.5 महिन्यापूर्वी आम्ही सर्कल ऑफिस आणि तलाठी भाऊसाहेब त्याबरोबरच तहसीलदार कार्यालयामध्ये पत्रव्यवहार केलेला आहे. पत्रव्यवहार करत असताना ग्रामपंचायतचे रस्त्यांसंदर्भातचे नवीन नवीन ठराव त्यांना दिलेले आहेत. त्यावेळी तहसीलदार साहेबांनी आम्हाला असं सांगितलं की या गाव पातळीवरती काम करत असताना तलाठी भाऊसाहेबांशी थोडीशी चर्चा करा. तलाठी भाऊसाहेब आणि सर्कल भाऊसाहेब या ठिकाणी पहिल्यांदा एकदा येऊन गेलेले आहेत आणि त्या ठिकाणचे जे शेतकरी आहेत त्यांना त्यावेळी सांगितलेलं होतं की वहिवाटीचा रस्ता हा तुम्ही बंद करू नका, जोपर्यंत तो तुमचा फायनल रस्ता होत नाही तोपर्यंत तो रस्ता चालू ठेवा. पण या ठिकाणी काही शेतकऱ्यांनी बांध वगैरे टाकून चारी वगैरे काढली, काटे वगैरे आणि काचा वगैरे फोडल्या. त्या फोडल्यात काही विषय नाही. हे जे रस्ता अडवणारे आणि रस्त्यातून जाणारे हे आम्ही सर्व एका घरातलेच आहोत, आमचा कोणावरती काही आरोप वगैरे नाही. पण प्रशासनाने पण याबाबत थोडंसं लक्ष द्यावं, कुठल्याही प्रकारचा वाद न होता आम्हाला एका साईडने रस्ता काढून द्यावं. आम्हाला प्रशासनावरती पण लोड द्यायचा नाही, प्रशासनाच्या विरोधात पण बोलायचं नाही. पण या ठिकाणी आमची सकाळच्या पारी शाळेतून जाणारी मुलं आहेत, वयस्कर लोक आहेत, महिला आहेत, माता आहेत, त्याबरोबर डोक्यावर वजे घेऊन जायला लागतं अर्धा अर्धा किलोमीटर. हा रस्ता बंद केला आहे ना, तो रस्ता बंद केला आहे त्यांनाही त्रास आहे आणि जे त्याच्यातून जात आहेत आणि हे जे वरचे शेतकरी आहेत जे मेन रोडला आहेत ते शेतकरी पुढे गेले की ते खाली गेले की ते आमच्या शेतातून त्यांना परत पुढे जायला लागते. त्यामुळे याच्यामध्ये आमचे सगळ्यांचेच हाल होत आहेत. प्रशासनाने याच्यामध्ये थोडंसं लक्ष द्यावं आणि चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन करून आम्हाला सहकार्य करावं. गेले 2 महिन्यापासून हा जो विषय पेंडिंग आहे, मी या माध्यमातून मी तलाठी भाऊसाहेब असतील, सर्कल भाऊसाहेब असतील, तहसीलदार असतील यांना मी विनंती करतो की हे आता आमचंच जवळचं प्रकरण आहे, आमच्या गावातलंच आहे. मला जास्त त्या ठिकाणी जास्त बोलता येत नाही, पण प्रशासनाला त्या ठिकाणी बोललं तर त्यांचा शब्द कुठं पाडला जात नाही. त्यामुळे त्यांनी योग्य ती जर समज दिली दोन्ही पार्ट्यांना बोलून तर तो एकदम चांगल्या प्रकारचा फायदा आमच्या बाकीच्या शेतकऱ्यांना होईल. आणि मी एवढंच बोलतो आणि या ठिकाणी थांबतो.
मी संतोष दत्तात्रय बडदे. ह्याच आता जो रोड बंद केला त्याच रस्त्याच्या पुढे शेत आहे. तर येण्या जाण्याचा मार्ग बंद असल्यामुळं आवतकाठीवाली यायला मागत नाहीत, ट्रॅक्टर येत नाहीत. आणि रातचं पाणी यायचं म्हणल्यावर दोघांनी महिला मंडळ म्हणल्यावर माणूस पुढे गेला तर मागं महिलेचे काय आलं तिला सांगता यायचं नाही इकडं काय घटना घडली, त्याला जबाबदार कोण राहणार त्याला.
खड्ड्यातून 2 वेळा पडली.
नाव सांगतो, नाव सांग, नाव
माझं नाव माही सचिन बर्दे. चौथीला.
तुला काय त्रास होतो शाळेत?
ते खड्ड्यात पडते.
साप वगैरे दिसतात, येतात?
नाही.
अशा प्रकारे येथील जे नागरिक आहेत कोडीत गावचे विविध समस्यांनी ग्रासले असून त्यांना मेन रस्त्याचा प्रॉब्लेम हा सरकारच्या माध्यमातून, प्रशासनाच्या माध्यमातून, ग्रामपंचायतच्या माध्यमातून आणि येथील जे शेतकरी मालक आहेत ज्यांच्या शेतामधून हा रस्ता गेला आहे त्यांनीही कुठेतरी आपल्या भावबंधांचा विचार करून याच्यावर एक चांगला ॲग्रेसिव्ह विचार करून त्यांना या प्रॉब्लेममधनं सॉल्व्ह करणं फार महत्त्वाचं आहे. कारण लहान लहान मुलं आहेत, आजारी पेशंट, वयस्कर माणसं आहेत. नक्कीच याच्यावर संपूर्ण गाव, संपूर्ण ग्रामपंचायत कोडीत आणि प्रशासन विचार करेल यात शंका नाही. धन्यवाद.